कराड याची सर्व स्थावर मिळकत चल आणि अचल हा जप्तीचा जो आम्ही सरकारतर्फे अर्ज दिला होता त्याला आज वाल्मिक कराडने न्यायालयात वकिलांच्या मार्फत उत्तर दिलेलं आहे. त्या अर्जाची चौकशी सतरा तारखेला होईल आणि त्या अर्जावर त्याचा युक्तिवाद माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे करतील. तसेच या खटल्यामध्ये मोकोकाखाली मला दोषमुक्त करावे असा जो वाल्मिक कराडचा अर्ज होता त्यावर आम्ही कोर्टाला न्यायालयाला असं प्रस्तावित केलं की आपण याला दोषमुक्त करावं किंवा त्याच्यावरती आरोप निश्चित करावे आणि त्याप्रमाणे असा आम्ही जो निर्णय घ्यायचा आहे तो एकत्रित सुनावणीत घेण्यात यावा.
थोडे एक असे मग घे ना हात हात मग घे ना.
अर्थात त्यावरती न्यायालयाने आणि अर्थात बचाव पक्षांच्या वकिलांची हरकत असल्यामुळे बचाव पक्षांच्या तर्फे असं सांगण्यात आलं की प्रथम दोषमुक्तीतून त्याला मोकोका मोकाखातून त्याला मुक्त करावं, या अर्जावरती चौकशी व्हावी, त्याला आम्ही हरकत नाही असं म्हटलं. आणि म्हणून आता वाल्मिक कराडला मोकाच्या तरतुदी लागू होतात किंवा कसं यावरचा सतरा तारखेनंतर युक्तिवाद होईल. त्या दरम्यान सतरा तारखेला जे काही अर्ज न्यायालयात प्रलंबित होती त्यावरती युक्तिवाद आणि न्यायालय त्यावरती निर्णय येईल. सतरा तारखेला ही तारीख फार त्या अर्जांच्या चौकशी करत असल्याने मी त्या तारखेला उपस्थित राहणार नाही, परंतु ज्या ज्या वेळेला महत्त्वाच्या घडामोडी असतील त्यावेळेला मी निश्चित न्यायालयात हजर असणार आहे आणि तसंच माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे सरकारतर्फे बाजू तिथे सतरा तारखेला मांडतील.
पलीकडे सरकव त्याला.
सर, पुन्हा एकदा डिजिटल एव्हिडन्स मिळाले नाहीत असं म्हटलंय त्यांनी.
पेनड्राईव्ह संदर्भात.
नाही, आज त्यांची सगळी पूर्तता, शकांची पूर्तता केलेली आहे. न्यायालयाला फक्त त्याच्यावरती ऑर्डर्स करायचे आहेत. न्यायालय ते आता सतरा तारखेला दोन्ही पक्षाचं ऐकून त्यावरती ऑर्डर्स करतील.
सर, किती अ, आरोपी कोण डिस्चार्ज ऍप्लिकेशन केलेलं आहे, अर्ज केलेलं?
सध्या तरी त्यांनी फक्त वाल्मिक कराडनेच मोकाखाली मला दोषमुक्त करावे अशा तऱ्हेचा अर्ज आहे. त्याला न्यायालयाला आम्ही प्रस्तावित केलं होतं की दोघं अर्जांची सुनावणी, म्हणजे जो आम्ही आरोप त्याच्यावरती ठेवू इच्छितो, सुनावणी घेण्यात यावं. बचाव पक्षांनी त्याला हरकत घेतल्यामुळे प्रथम वाल्मिक कराडला दोषमुक्त मोकामधून करावी किंवा नाही या संदर्भात चौकशी होईल.
चार्ज फ्रेमसाठी देखील तुम्ही म्हणणं मांडलं होतं, मग पुढे काय झालं?
न्यायालयात आम्ही वाल्मिक कराड व त्याचे इतर सर्व सहकारी यांच्या विरुद्ध कोणते आरोप न्यायालय निश्चित करावे याची जंत्री न्यायालयात आज आम्ही हजर केली होती. परंतु न्यायालयाने सांगितलं की अगोदर त्याचा दोषमुक्तीच्या अर्जाचा निकाल झाल्यानंतर त्यानंतर त्यावरती निर्णय घेऊ. दोन्ही पक्षाचं त्यावरती म्हणणं ऐकलं जाईल, मग न्यायालय त्याच्यावरती निर्णय घेईल.
Thank you.
चलो.
Thank you.